आपण पाहत आहोत नैमिषारण्यातील हनुमान गडी क्षेत्र. नैमिषारण्यातील हे हनुमान गडी क्षेत्र अतिशय सिद्ध मानल्या जातं. या ठिकाणी येऊन हनुमंताची आराधना केल्यास हनुमान आपल्या भक्ताची इच्छा पूर्ण करतात, असा इतिहास या ठिकाणचा आहे. अगदी हनुमान मंदिराच्या समोर राम, लक्ष्मण, सीता यांची सुद्धा सुंदर मूर्ती पाहायला मिळते. कृष्णाची सुद्धा मूर्ती पाहायला मिळते. आसपासचा परिसर अतिशय निसर्गरम्य आहे. अनेक भाविक भक्त नैमिषारण्यात आल्यानंतर हनुमानगडी या ठिकाणी येऊन दर्शन घेतात आणि आपली इच्छा पूर्ण करून घेतात. हनुमानगडीच्याच बाजूला सुंदर असं सरोवर आपण पाहू शकतो. एक प्रकारे हा देखावा केलेला आहे, अतिशय सुंदर असा देखावा. पर्वतरांगातून जसा पाण्याचा झरा वाहतो त्या पद्धतीने इथे देखावा दाखवलेला आहे. पाहण्यासारखं ठिकाण हनुमानगडी. एकदा तरी नैमिषारण्यातील हनुमान गडी हे क्षेत्र सगळ्यांनी जरूर पाहून यावं.
पाण्याचा आवाज सुद्धा आपण ऐकू शकतो. ज्या पद्धतीने झरा वाहतो त्या पद्धतीने एक देखावा इथे केलेला आहे आणि आवाज पाण्याचा सुद्धा आपण ऐकू शकतो. एकदा तरी नैमिषारण्यातील हनुमान गडी इथे येऊन भेट द्यावी.